नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय बिरसा. आज मी सुरगाणा तालुक्यातील एक सत्य आणि कडू असा अनुभव आपल्यासमोर मी सादर करणार आहे. प्रथमतः मी माझे नाव सांगतो, लक्ष्मण बागुल. मी दैनिक दिव्य मराठी सुरगाणा तालुका प्रतिनिधी म्हणून सुद्धा काम करतो आणि माझे स्वतःचे यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. यामुळे मी या प्रसारमाध्यमातून आदिवासी बांधवांना जे सुरगाणा तालुक्यात काय चाललेलं आहे याबाबत मी सविस्तर माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश आहे. शिक्षकांची कमतरता असल्यामुळे सुरगाणा तालुक्यातील आश्रमशाळे विद्या आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होताना दिसत आहे. सुरगाणा तालुक्यातील अनेक आश्रमशाळांमध्ये शिक्षकांची संख्या अपुरी असल्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर याचा प्रतिकूल परिणाम होत असून अनेक शिक्षकांवरती दोन ते तीन वर्गांची जबाबदारी दिली जाते. सरकार शिक्षणासाठी कोटी रुपयांचा निधी जाहीर करते, मात्र प्रत्यक्षात या निधीचा उपयोग योग्य पद्धतीने होत असल्याचे दिसून येत नाही. शिक्षण हा मूलभूत हक्क असतानाही विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. स्थानिक ग्रामस्थांनी, शिक्षक संघटनांनी व पालकांनी या संदर्भात अनेक वेळा तक्रारी केल्या असून संबंधित विभागाचे अधिकारी याकडे सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचे तक्रारी आहे. ही गंभीर समस्या असून शासनाने तातडीने लक्ष घालून शिक्षक भरती प्रक्रियेला गती द्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. शिक्षणासाठी निधी तर आहे, पण शिक्षक कुठे आहेत हा प्रश्न सध्या सुरगाणा तालुक्यातील पालक व विद्यार्थ्यांच्या मनात घर करून बसलेला आहे. एकीकडे सुरगाणा तालुक्यातील तुळशीराम खोटरे आज चौदावा दिवस असून उपोषणाला बसलेले आहेत, तरी शिक्षण विभाग याकडे दुर्लक्ष करीत आहे. तर आदिवासींनी कोणाकडे दाद मागावी हा प्रश्न निर्माण झाला आहे. यातीलच एक ताजं उदाहरण म्हणजे शनिवारी सराड येथील अनेक ग्रामस्थ पदाधिकारी यांनी सुद्धा सराड आश्रमशाळेला कुलूप लावून आंदोलन छेडले होते. यामध्ये अनेक राजकीय नेत्यांनी किंवा आदिवासी बांधवांनी सांगितले की लवकरात लवकर या ठिकाणी शिक्षक किंवा वर्ग कर्मचारी चार उपलब्ध करून दिले नाही तर मोठे जन आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. जय आदिवासी, जय बिरसा.